भाजपमध्ये वाचाळवीरांची कमतरता नाही आणि त्यांच्यापैकीच एक म्हणजे भाजपचे आमदार नितेश राणे. मागच्या काही दिवसांपासून ते सतत वादग्रस्त विधानं करत आहेत. पोलीस व्यवस्थित काम करत नाही असा थेट आरोप ते नेहमी करतात. मागच्या काही दिवसापूर्वी त्यांनी पोलिसांना टार्गेट केलं होतं. पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही अशा प्रकारचं थेट विधान केलं होतं. कारण आमचा बॉस सागर बंगल्यावर आहे, तो आम्हाला काही होऊ देणार नाही असं त्यांनी विधान केलं होतं. त्यानंतर एका सभेमध्ये त्यांनी जाहीरपणे सांगितलं की पोलीस माझं काही करू शकत नाही, फार तर माझा व्हिडिओ ते त्यांच्या बायकोला दाखवतील. अशा प्रकारे पोलीस डिपार्टमेंटचा त्यांनी थेट अपमान केला. अपेक्षेप्रमाणे त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, परंतु आता हे नितेश राणे अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. कारण इतरांना नसेल परंतु पोलिसांच्या बायकांना त्यांची इज्जतीची काळजी आहे आणि अशाच पोलिसांच्या काही पत्नी थेट आयुक्तालयामध्ये पोहोचल्या. त्यांनी नितेश राणेंच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी केली. त्यावेळेस बोलत असताना त्या महिला संतापाने म्हणाल्या की नितेश राणे हे पोलीस प्रोटेक्शनमध्ये सभा घेतात, पोलिसांचाच जर अपमान त्यांना करायचा असेल तर पोलिसांचं प्रोटेक्शन सोडून द्या आणि पोलिसांची सुरक्षा न घेता त्यांनी ही विधानं करावी, म्हणजे त्यांना नेमकं समजेल काय होतंय. पोलीस ही त्यांची ड्युटी करत असतात, त्यांचा अशा प्रकारे अपमान करणं योग्य नाही. त्यामुळे आता स्वतः पोलिसांच्या घरातील या महिलांचा किती मान राखला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं, नितेश राणेंवरती कारवाई केली जाईल का? या प्रकरणी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.